नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी बोराळ्याच्या मारुतीचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो आज शनिवार आहे. आज खूप दुरून मित्रांनो भक्त येतात इथं दर्शन करण्यासाठी. तर आज तुम्हाला मी बोराळ्याच्या मारुतीचं दर्शन घेणार आहात. मित्रांनो देवस्थानाच्या समोर मित्रांनो पाहू शकता तुम्ही प्रसादाचे स्टॉल लावलेले आहेत, या साईडला पण आहेत आणि समोर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे, पाहू शकता. आज शनिवार असल्यामुळे इथं खूप दुरून भक्त येतात दर्शन करण्यासाठी मित्रांनो. तर पाहू शकता समोर स्टॉल लावलेले आहेत महाप्रसादाचे, या साईडला पण आहेत. समोर मित्रांनो पाहू शकता तुम्ही प्रसादाचं वाटप होते. मित्रांनो दर शनिवारी इथं प्रसाद वाटण्याचा कार्यक्रम असतोय. तर दर शनिवारी मित्रांनो एक प्रसाद आहे, पाहू शकता तुम्ही. पहिले मित्रांनो आतमध्ये जाऊन दर्शन करणार होतो आपण आता. समोर मित्रांनो पूजा चालू आहे.
प्रसाद घे आकाश.
अरे माऊली चंदन आहे, आम्हाला आणावं लागतं चंदन. त्या दोघांचे पाच रुपये द्या. परत येईल मला.
लावला
फोटो काढून काय करता?
फोटो नाही युट्यूबला. समोर मित्रांनो महादेवाचं मंदिर आहे, आता आपण दर्शन करणार आहोत. मित्रांनो आता आपण दर्शन केलेलं आहे आतमध्ये जाऊन आणि तुम्ही बाहेरच पाहू शकता. आज शनिवारी असल्यामुळे खूप लोक येतात मित्रांनो दर्शन करण्यासाठी. मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि मित्रांनो व्हिडिओ शेअर करा व्हॉट्सअपला, फेसबुकला, कुठं शेअर करा तिथे शेअर करा मित्रांनो. आणि समोर भक्तासाठी राहण्याचं भक्त निवास आहे मित्रांनो, समोर पाहू शकता. समोर दिसते ना भक्त निवास आहे मित्रांनो, राहण्याची पण सोय सोय केलेली आहे इथं. देवस्थानाच्या जवळच आहे मित्रांनो. मित्रांनो लगेच आता आपण दुसरा पण व्हिडिओ लवकरच येणार आहे मित्रांनो.